नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की शेतकऱ्यांकडे कोणतं ओळखपत्र जर नसेल तर कोणते 6 फायदे त्यांना मिळणार नाहीत. बघूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्या अगोदर जर आपण चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुम्हाला सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. बघा, भारतातील शेती हा एक प्रमुख रोजगार किंवा व्यवसाय आहे, जो 60% अधिक लोकसंख्येच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. मात्र या क्षेत्रातही अनेक आव्हाने आहेत. सरकारी योजनांचा लाभ न मिळणे, शेतीबाबत योग्य माहिती नसणे या समस्यांशी शेतकरी आजही झगडत आहे. आता या सर्व समस्यांवर उपाय शोधत सरकारने शेतकऱ्यांसाठी एक नवीन पुढाकार घेतला आहे, तो म्हणजे डिजिटल फार्मर ID. मग हा डिजिटल फार्मर ID काय आहे आणि सरकारला ते लवकरात लवकर बनवायचं आहे का, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. बघा, फार्मर ID काय आहे. हा डिजिटल ID शेतकऱ्यांना 12 अंकी ओळख देतो, जो शेतकऱ्यांसाठी तयार केला जात आहे. या IDचा मुख्य उद्देश जो आहे तो शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ योग्य मार्गाने व वेळेत मिळवून देणे हा आहे. या IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेतीशी संबंधित सर्व सरकारी योजनांचा लाभ सहज आणि कोणत्याही अडचणीशिवाय मिळतील याची सरकार खात्री करेल. तसेच हा ID शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदीशी जोडला जाईल, जेणेकरून योग्य माहिती व मदत त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल. आता बघा की फार्मर ID कसं काम करेल. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या IDचा शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, तर मी तुम्हाला इथे सांगू इच्छितो की या IDद्वारे शेतकऱ्यांना अनेक सरकारी योजनांचा लाभ मिळणार आहे, जसे की प्रधानमंत्री किसान योजना आहे, pik vima yojana आहे, सॉइल हेल्थ कार्ड जे आहे ते आणि इतर अनेक योजना आहेत ज्या शेतकऱ्यांसाठी आहेत, त्याचा फायदा मिळणार आहे. या योजनांचा लाभ जो शेतकऱ्यांना थेट पोहोचण्यास कोणती अडचण येणार नाही, कारण जर सरकारकडे शेतकऱ्यांची पूर्ण माहिती असेल तर शेतकऱ्यांना जो लाभ द्यायचा आहे तो शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यास कोणतीही अडचण सरकारला येणार नाही. एखाद्या शेतकऱ्याला शेतीसाठी कर्ज किंवा आर्थिक मदत हवी असेल तर हा ID त्यांच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल, कारण सरकारकडे शेतकऱ्यांची आकडेवारी उपलब्ध होताच त्यांना कर्ज आणि इतर मदतीसाठी पुन्हा पुन्हा कागदपत्रे गोळा करण्याची गरज भासणार नाही. याशिवाय हा ID शेतकऱ्यांच्या जमिनीच्या नोंदीशीही जोडला जाईल, जेणेकरून सरकारला कळू शकेल की कोणाकडे किती जमीन आहे आणि त्याला कोणत्या मदतीची गरज आहे. आता बघा, कोणकोणते लाभ जे आहेत, 6 लाभ मिळू शकतात शेतकऱ्यांना या IDने, ते बघूया. भारतात शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत, जसे की pik vima yojana आहे, pm kisan yojana, मृदा आरोग्य कार्ड आहे. मात्र या योजनांचा लाभ शेतकऱ्यांपर्यंत योग्य वेळी योग्य पद्धतीने पोहोचत नाही. या योजनांचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना अनेक कागदपत्रे आणि कागदपत्रांच्या अडचणीतून जावे लागत असते. आता या डिजिटल IDच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना किंवा प्रत्येक शेतकऱ्याला आपण म्हणू की या योजनांचा लाभ जो आहे तो त्वरित आणि कोणताही त्रास न होता मिळावा, हा सरकारचा मुख्य उद्देश आहे. दुसरी मदत बघा शेतकऱ्यांना कशी होईल की कृषी डेटा जे आहे त्याचं उत्तम संकलन आणि देखरेखसुद्धा होईल.
भारतात शेतकऱ्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यांच्या गरजाही वेगळ्या आहेत. कृषी विभागाकडे त्यांचा डेटा वेगवेगळ्या राज्यांमध्ये आणि विभागांमध्ये पसरलेला आहे, ज्यामुळे योजनांची योग्य अंमलबजावणी करणे कठीण होते. आता हा डेटा जो आहे तो एकाच ठिकाणी केंद्रित करण्याची सरकारची योजना आहे, जेणेकरून शेतकऱ्यांची नेमकी परिस्थिती आणि त्यांच्या गरजा समजू शकतील. या IDच्या माध्यमातून शेतीविषयक योजनांची योग्य अंमलबजावणी करता येऊ शकते, ज्यामुळे धोरण तयार करण्यासही मदत होईल. तिसरा फायदा बघा कोणता होईल शेतकऱ्यांना. कृषी क्षेत्रामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर होईल. आजपर्यंत आपण बघतो की भारतामध्ये शेतीसाठी फार कमी तंत्रज्ञान वापरले जाते. आता सरकार शेतकऱ्यांची ओळख आणि जमिनीच्या नोंदी डिजिटल पद्धतीने जोडण्याचा प्रयत्न करत आहे. GIS म्हणजेच भौगोलिक माहिती प्रणाली जी आहे त्याद्वारे शेतकऱ्यांच्या जमिनीची माहिती डिजिटल पद्धतीने नोंदवली जाईल. यामुळे शेतकऱ्याला हवामान, सिंचन, खत आणि इतर शेतीविषयक निर्णयांबाबत चांगला सल्ला मिळू शकणार आहे. या तंत्रज्ञानामुळे शेतीत सुधारणा किंवा उत्पादन वाढण्यास मदतसुद्धा होणार आहे. पाचवा फायदा बघा, कृषी कर्ज आणि आर्थिक मदतमध्ये सुविधा मिळणार आहे. भारतात लहान, मध्यम आणि मोठे शेतकरी अशा प्रकारे कर्ज घेताना आपण पाहतो त्यांना बऱ्याच अडचणी येतात. शिवाय त्यांना आर्थिक मदत मिळण्यासही अनेक वर्ष लागतात. डिजिटल फार्मर IDच्या माध्यमातून शेतकऱ्यांना थेट बँकेमधून कर्ज मिळू शकेल आणि तसेच कृषी विमा आणि इतर योजनांचे जे वितरण म्हणू आपण ते योग्य पद्धतीने करता येणार आहे असा सरकारचा विश्वास आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना तात्काळ आणि कोणत्याही व्यत्ययाशिवाय म्हणू आपण अडचणीशिवाय आर्थिक मदत मिळू शकणार आहे. पाचवा फायदा बघा की कॉपी किंवा भ्रष्टाचारापासून संरक्षण मिळणार आहे. आपण बघतो की कृषी योजनांबाबत चुकीची माहिती पसरवली जाते किंवा काही लोक चुकीच्या पद्धतीने या योजनांचा लाभ घेतात. अनेक वेळा आपण असे पाहतो, अनेक वेळा या योजनांचा लाभ ज्या शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे त्या शेतकऱ्यांना मिळत नाही किंवा त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही. आता या डिजिटल IDच्या माध्यमातून पारदर्शकता वाढणार आहे आणि प्रत्यक्षात योजनांचा लाभ घेणाऱ्यांना वेळेवर मदत मिळेल याची खात्री केली जाणार आहे. सहावा आणि शेवटचा फायदा बघा की उत्तम नियोजन आणि धोरणासाठी राज्य सरकारांना मदत होणार आहे. शेतकऱ्यांच्या डेटाचे एकाच ठिकाणी केंद्रीकरण केल्याने राज्य आणि राज्य सरकार असेल किंवा केंद्रीय मंत्रालय असेल, कृषी योजनांची योग्य आणि प्रभावी अंमलबजावणी जी आहे ती करण्यास मदत होईल. आता सरकारकडे अचूक डेटा असेल ज्याद्वारे कोणत्या राज्यात कोणत्या प्रकारचे कृषी उपक्रम सुरू आहेत किंवा कोणत्या शेतकऱ्याला कोणत्या प्रकारची मदत हवी आहे हे समजू शकेल आणि यामुळे राज्यांना त्यांची कृषी धोरणे योग्य पद्धतीने राबवण्यास मदतसुद्धा होईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण बघतो ID card म्हणू आपण त्याला, तर ते जर मिळाले तर तसा प्रयत्न सरकारचा चालू आहे.
ते ओळखपत्र जर मिळाले तर आपल्याला एकूण 6 फायदे त्याचे मिळणार आहेत. येणाऱ्या काळामध्ये हे ID card शेतकऱ्यांना मिळेल अशी आपण आशा बाळगूया. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला जी घंटी दिसते तिला सुद्धा एकदा प्रेस करा, म्हणजे व्हिडिओ टाकल्याची सूचना तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर येऊन पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.